News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
काळं तोंड हीच शिक्षा, संपत बारस्करांनी अधिकाऱ्यांना उघड दिला इशारा. वीज अधिकारी सावध व्हा, संपत बारस्करांचा काळं फासण्याचा अल्टिमेटम. शहरातील सततच्या वीज खंडिततेने त्रस्त नागरिकांच्या रोषाचा विस्फोट अखेर वीज भवनमध्ये झाला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी थेट अधीक्षक अभियंता कार्यालयात वीज बंद करून मेणबत्त्या पेटवत संतप्त आंदोलन छेडलं. आता पुरे झालं, 8 दिवसात वीज सुधारली नाही तर जबाबदार अधिकाऱ्यांना काळं फासू, असा थेट इशारा राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी दिला. या आंदोलनात माजी नगरसेवक कुमारसिंह वाकळे, सुरेश बनसोडे, वैभव ढाकणे, दीपक खेडकर यांच्यासह मोठ्या संख्येने महिला व युवक सहभागी झाले होते. विद्युत भवन परिसरात वीज नाही तर झगडू अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा खरपूस समाचार घेतला. संपत बारस्कर म्हणाले, महिन्याला हजारो रुपये वीज बिल भरून सुद्धा नागरिक अंधारात राहतात. आता आरपारची लढाई आहे. 8 दिवसात सुधारणा झाली नाही तर कार्यालयात काळं फासल्याशिवाय राष्ट्रवादी माघार घेणार नाही. आता लक्ष विद्युत विभागाच्या प्रतिक्रियेवर लागलं असून नागरिकांमध्येही आंदोलनाला प्रचंड पाठिंबा मिळतो आहे.
आज आंदोलन केलं.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे व आमदार संग्रामभाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली MSEB येथे आंदोलन करण्यात आले. गेल्या 8-10 दिवसापासून आपण पाहतो की नगर शहरातील वीज पुरवठा खंडित झाला होता आणि पाऊस अचानक आल्याने गरमीचे सुद्धा त्रास लोकांना होत आहे. 8 दिवस झाले लाईट डिस्टर्ब असल्या कारणाने अधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी आज जाब विचारला की लाईट जाण्याचं कारणच काय, कारण की मुख्यतः जर आपण पाहतो की हे नगरकर जर MSEBचं बिल असेल हे एक महिन्याच्या वर झाला की यांचा दंड चालू होतो आणि 1.5 महिना जर झाला बिल नाही भरलं तर हे लाईट बिल कट करतात. म्हणजे अशा प्रकारचं जर समजा ते करतात आणि जर जी लाईट गेली आणि ती लाईट गेली तर ते बिलातून वजा करीत नाहीत ना, आणि वसुली पथक जसं असतं तशा प्रकारे हे वसुली करून घेतात. तर जशा प्रकारे आपण जर वसुली करून घेतो तर आपण सुविधा सुद्धा त्याप्रमाणे दिल्या पाहिजे असं या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि जर 8 दिवसाच्या त्यांनी आम्हाला सांगितलं की 8 दिवसानंतर नगर शहरातील वीज पुरवठा सुरळीत होईल. त्याच्यानंतर जे मोकळ्या जे डिप्प्या आहेत त्या मोकळ्या डिप्प्या असतील तिथं झाकणं लावण्यात येतील, त्यांनी जे फांद्या झाडं तोडले असेल ते तोडून लगेच उचलता येतील, जे वाकलेले पोल आहेत ते वाकलेले पोल लगेच दुरुस्त करून नीट करून घेण्यात येतील. त्याच्यानंतर जे रोडमधले पोल आहेत ते महानगरपालिका आणि ते कॉर्डिनेट करून ते सुद्धा आपल्याला सगळं आणून द्यायचं, असं 8 दिवसाच्या आत त्यांनी आम्हाला पत्र, लेखी पत्र दिलेले आहे. जर ह्या 8 दिवसात त्यांनी तशा प्रकारचे जर त्यांच्या वागण्यात आलं नाही किंवा कुठेतरी आम्हाला वाटलं, जाणवलं की हे ज्यांनी शब्द दिलेत किंवा जे लेखी दिले त्याप्रमाणे काम होत नाही, तर 9व्या दिवशी कुठल्याही प्रकारचा विचार न करता आम्ही त्यांना सांगितलेले की जशी नगरकरांना तळमळ होती किंवा ज्या प्रकारचा त्रास होतो, उकाडा होतो, तशा प्रकारचा त्रास आम्ही तुम्हाला देणार. म्हणजे त्यांना डायरेक्टली सांगितलेलं आहे की जर 8-10 दिवसानंतर यांनी केलं नाही तर आम्ही त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून त्यांना त्याच प्रकारच्या वेदना होतील अशा प्रकारचं आंदोलन करणार.
या ठिकाणी जे महावितरणचं कार्यालय आहे, मुख्य कार्यालय, या ठिकाणी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली व संपतदादा बारसकर या शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या नेतृत्वाखाली व सर्वच पदाधिकारी, कुमार भाऊ असतील, सर्व महिला असतील, यांच्या नेतृत्वाखाली एक आंदोलन करण्यात आलं की जे 8-10 दिवसापासून नगर शहरामध्ये जे नगरची जनता नरक यातना भोगतायत, तर आम्ही ते त्यांना दरवेळेस फोन करून त्यावेळेस सांगितलं होतं की ते करा, पण ते काही त्यांनी त्यामध्ये काही सुधारणा केली नाही. तर आता आंदोलन करून त्या ठिकाणी आम्ही पूर्ण त्यांच्या ऑफिसच्या लाईट बंद करून त्या ठिकाणी मेणबत्ती लावून एक मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलेलं आहे व त्यांनी एक आम्हाला लेखी पत्र दिलंय की 8 दिवसात आम्ही यामध्ये सुधारणा करू, लाईट जाणार नाही. जर हे झालं नाही तर यामध्ये आम्ही त्या अधिकाऱ्यांना काळं फासू व जे काही तीव्र आंदोलन करता येईल आम्ही ते करू.